काय माहीत बाई गेली का ते? हा गेली का अपमान करून त्या घरच्यांचा? भली माजली ना म्या म्या तिची सडक काढली होती ना बाई ना, पण मला माहीत नाही बा एवढी वांडा आहे म्हणून. कोकण घुसली न कोकण नाही तुमच्या घरात तर म्हटलं चिबावली एक नंबरची, कपडे घालायचा तर ढंग नाही आहे, आली मोठी. हा सांग ना माय, त्या घरी आहे, घरापर्यंत आली अर्चू ते आता. हा लहान झाली याची. शांता काकू मी चूप बसली होती आतापर्यंत. ती माझ्या सासरच्या लोकांसोबत खेळली गेम, हां माझ्यासमोर गेम खेळली, मी काही म्हटलं नाही, पण तिनं आज सीमा ओलांडल्या, आज सर्व सीमा ओलांडल्या. माझ्यासंग गेम खेळली, मी काही म्हटलं नाही. हां चला माझ्या देवरजीचं प्रेम आहे, देवरजीचं प्रेम आहे, त्यासाठी मी आतापर्यंत चूप बसले होते, पण आता नाही. आता हिनं माझ्या आजीचा, माझ्या आईचा, हां काकू काकू आहे माझी, पण माझ्या आई समानच आहे ते. हां मला लहानचं मोठं केलं माझे काका, हां देवासमान आहेत माझ्यासाठी, त्यांचा अपमान मी बिलकुल सहन करणार नाही. हिची हिंमत कशी झाली माझ्या घरी येऊन माझ्या आई वडिलांचा अपमान करायची? अवकात तरी आहे का? हां अशी मोठ्या बापाची पोरगी इथं कोणाला सांगू राहिली ते सांग द्या. घमेंडी एक नंबरच्या नाजूकाले, माझ्या सासूले, निर्मला बाईले, तू त्यांनाच घेऊन म्हणा, माझ्या संग पंगा नको घेऊ. आता हिनं सगळ्या सीमा ओलांडल्या, हिला तर मी सोडणार नाही आहे. गेली का काय माहीत, नको दलिंदर गेली का काय माहीत मोनिका. हो मॅडम इथं आल्या का तुम्ही? हां घरचे कामं वगैरे सोडले आणि माहेरी आल्या का तुम्ही तुमच्या आता? हां माहेरी आल्या का? विचारलं काय त्या बाईला? काय चिमेल तोंडाची हां स्वतः कपडे घालायचा ढंग नाही आहे, मला शिकू राहिली का तू? हे मला नको शिकू, तू तू तिकडं शिकव हे. हां त्या नाजूकाले, नाजूकाच्या मायले, माझ्या सासूला शिकव. हां मला नको शिकू. आणि तू कोण आहे? टोपंजी आहेस का माझी? टोपंजी आहे का माहिती तुला सांगू म्हणून? हां तू माझ्या संग गेम खेळली, तुला काही बोलली नाही मी. हां तू माझ्या बहिणीचा अपमान केला, तुला बोलली नाही काही मी. हां खबरदार तू माझ्या घरी आली आता आणि माझ्या घरच्यांचा अपमान केला, ती अवकात तरी आहे का वा? हां कसं काय अपमान केला? ओ मॅडमला राग पण येतो हा ना. मला वाटलं भोलीशी शकलच्या मागं एक चुडेल डायन लपलेली आहे, त्या आखरीले आज दिसलीच मला. मोठी घरातनी शांत स्वभावाची बनून फिरते. हां बघा नाही असली रूप कसं आहे तर, हां बघायचं असली रूप अर्चनाचं कशी बोलते तर बोलते तर म्हणजे तू माझ्या आई वडिलांचा इथे येऊन माझ्या घरी येऊन अपमान करताय, तुझी अवकात तरी आहे का? हां अवकात तरी आहे का तुझी माझ्या आई वडिलांचं नाव घ्यायची? हां कशी काय अपमान केला तू? कायच्या भरोशावर अपमान केला तू माझ्या आईचा, माझ्या आजीचा? हां काय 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 बोलली काय तू?
अगं बाई अर्जू, अर्जू कशी आली? कोण सांगितलं अर्जूला?
अगं बाई अर्जू कशाला आली इथे? हे फालतू वाद वाढवणार आहे, खूप वाद वाढतील. अर्जूला कोणी बोलावलं?
म्या फोन केला म्या अर्जूले. हे डायन हो आलती ना, कोकण आलती, म्हणजे त्यांच्या घरून आलती डायन. हे आमच्या घरी भव भव करायला कुत्रीसारखी भव भव करू ती येऊन काय काय बोलली आम्हाला अर्जू. हे आहे हा, आमच्या घरी येऊन तमाशा केला हिनं. आमच्या घरी येऊन महापोरीला बोलली, मा नातीला बोलली, हा मा नातीला हिनं उंगल्या उचलल्या. हा हिची सर करते का मनातीची सर करते का? हे फाटेल कपडे घालणारी पहिले पुरा ड्रेस शिवून त्यासाठी.
अगदी बरोबर बोलले आजी तुम्ही. हां तर कपडे घालायची तमीज नाही आहे इथं, तमीजदारपणा शिकायला आली. हो हां तुमचे संस्कार. हम्म, माझे कपडे जरी लहान असले ना, माझे संस्कार मोठे आहेत, आणि तुमचे कपडे मोठे असले तरी तुमचे संस्कार लहान आहेत. हां ती घटिया सोच ठेवणारे लोक आहात तुम्ही. हां जवान पोरगा नाही त्या घरात नाही आपली जवान पोरगी पाठवून दिली. हां आणि अं, गरीब घरचे असले ना तुम्ही, तुम्हाला वाटते मोठ्या घरात रिश्ता व्हायला पाहिजे आणि काही बिना एक रुपयाचं द्यायचं मस्त रिश्ता व्हायला पाहिजे. म्हणून तर रागिनीला आमच्या घरी पाठवलं होतं ना, रागिनीला आमच्या घरी पाठवलं होतं ना की अं, आदित्यावर डोरे टाकण्यासाठी. मला काय कळत नाही का? पुरे मी दुनिया घुमलेली मुलगी आहे. तुम्हाला काही शेंबूड पुशीस दिसते का मी? जसं तुम्ही आहे गावातल्या गावात करणाऱ्या चार चौघीच्या फुसफुसी फुसफुसी ह्या गोष्टी तुमचा दिवस जातो. तुमच्याहून मी पूर्ण घुमलेली आहे. खबरदार, हां, खबरदार माझ्या बहिणीचं नाव घेशील तर आणि जीभ वळून टाकेल तुझी मी, समजली ना? घटिया बाई, एक नंबरची वायात आहेस तू. जसे तू कपडे वायात तशी तू वायात. हा, एक नंबरची घटिया सोच ठेवणारी आहे तू. हां, तुला काय वाटते फक्त अं, एक पोरग आणि एक बाईचा एकच रिश्ता असतो का? हां, तुझ्यासारखा म्हणजे तू पोरांवरती डोरे टाकत असेल म्हणून तुला माहिती आहे. हां, मग तुला माहिती आहे ना आमची सोच तशी नाही आहे. हां, एक मैत्रीचा एक काही नात्याचा पण रिश्ता असतो, मैत्री नावाचा बी एक रिश्ता असते. जर कोणी हसून बोललं किंवा कोणी कोण्या गाडीवर बसलं तर मग लोफर झालं का? हां, आमचे संस्कार असे नाही आहेत. हां, आणि मला आदित्याजीवर पूर्ण विश्वास आहे, त्यांचे संस्कार असे नाही आहे. तू तर प्रेम करतो ना त्यांच्यावरती? हां, तू तर प्रेम करतो ना, तुला एवढा पण विश्वास नाही तुझ्या प्रेमावरती की ते कोणाला पटून जातील किंवा कोणासंग प्रेम करतील? हां, तुला तर तुझ्या प्रेमावर विश्वास नाही आहे. ज्या बाईला आपल्या प्रेमावर विश्वास नाही आहे तिने असे मोठे मोठे बोल बच्चन तिने करायला नाही पाहिजेत. आणि ती हिंमत कशी झाली वा? हां, ती हिंमत कशी झाली सटवे मा घरी येऊन मा आई बाबाचा अपमान करण्याची? ती अवकात कशी झाली आमच्या अंगणात यायची? हो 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 अर्चू मॅडम, आज मोठी जबान फुटत आहे तुम्हाला. आज मोठी जबान तुझी चर चर चालत आहे कैची सारखी. घरी तर एकदम मुक्का मुक्क भरून बसते जशी मुकी आहे. हा, एवढं बोलून दाखव ना सासूबाई समोर ते म्हणेन तुला मी बोलणार, तिथं पण बोलणार की मी भेणारी दिसते का तुला? हा, तुला का बरं भिऊ? सासूला भेणार माझ्या मी, तुला काय भिऊ? हा, सासूला नाही भेणार. माझ्या आई वडिलाला काही बोलेल तर मी त्यांनाही नाही भ- भेणार, समजली की नाही? माझ्या आई वडिलांचा अपमान कोणीच करू शकत नाही, कारण की माझ्या आई बाबासारखे आई बाबा कोणाचेच नाही आहेत. हां, ते कधीच हस्तक्षेप करत नाही माझ्या संसारामध्ये. मी पण त्यांना काही गोष्टी सांगत नाही. हं, तरीसुद्धा माझ्या आई वडिलांना कसे बोलतील? हां, प्रेम विवाह मी केला, प्रेम जीने केला, त्यात माझ्या काकाचा माझ्या काकूचा काही हात नव्हता. त्यांनी कधीच कल्पना केली नाही की मी पळून जाऊन लग्न करायला पाहिजे. ते तर सक्त खिलाफ होती या रिश्त्याच्या. ओ my God Archu, इतकी सिम्पलिटी घेऊ नको माझ्याकडून. तुला काय वाटत आहे की तू मला बोलशील, मी ऐकून घेणार आणि तुझ्या गोष्टीवरती विश्वास करणार? हा, हे क्लास तू तुझ्या काकू, सो कॉल तुझी आई, काकू प्लस आई तुझी, हा, हे त्यांच्याकडून तुम्हाला ज्ञान भेटलेलं आहे. माझे संस्कार असे नाही आहेत. हां, माझे संस्कार नाही तसे की लोकांच्या घरी राहायचं, लोकांवरती डोरे टाकायचं. काय व मोनिका राणी मोठी गोष्टी करू राहिली व, भादर भादर करू राहिली भादऱ्या तोंडाचे. मग तू काय करू राहिली वा? हा, तू मोठी बाप्पा मोठं करोडपत्याची पोरगी आहे म्हणतो, ते मायबापासून आले काऊन नाही वा? आणि चान्स मुकडा दाखवला काऊन नाही त्या मायबापानं अजून? मग तू बी तर राहू राहिली यांच्या घरात नाही बिना लग्नाची. मग एवढीच ती अवकात भारी आहे, हॉटेलात राही ना मग. हा, हॉटेलात राही ना जय पण ते मायबाप येत नाहीत. मग एवढी नाकदाराची आणि एवढी इज्जतदाराच्या पोटची आहे तर बिना लग्नाची त्यांच्या घरात काय राहू राहिली बा? काय तोंड मारू राहिली? मग एवढी इज्जतदाराच्या बापाची पोटची नाकावली असती ना तू, मग राहिली काऊन नाही हॉटेलात नाही? हा, हॉटेलात कशी फाटू राहिली ती? हा, रेंट ड्यू ड्यू रेंट ड्यू ड्यू हॉटेलांचं. मग एवढी तू हाय फाय अवकात आहे ते यांच्या घरात काय राहू राहिली लग्नाच्या पहिले? हा, आणि रागिनीले तुझी बहीण आहे, तू कोणत्या नात्याने लावू राहिली? तू कोणत्या नात्याने लावू राहिली?
आधीसोबत मी प्रेम करते. हां, माझं आधीचं लग्न होणार आहे, म्हणजे आई वडील आले की एंगेजमेंट होणार आहे माझी, समजले की नाही? डुमण्या डामण्या काकू, तुम्ही भादर भादर करू नका. जेवढं काम आहे ना तुमचं काम करा. शेजारी ना आहे ना तुम्ही आमच्या, तर शेजारीसारखे राहा. आमच्या पर्सनल मॅटरमध्ये पडण्याची काही तुम्हाला सुद्धा आवश्यकता नाही आहे. हो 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 हो, हां, होणार आहे आणि झालं आहे या दोन्ही शब्दामध्ये खूप अंतर आहे मॅडम मोनिका, खूप अंतर आहे. हां, तुझे अजून मॅरेज झालेलं नाही आहे ना तुझं साक्षीगंध झालेलं आहे. तुझ्या मायबापाची शकल त्या बेवकूफ त्या नाजूकानं आणि त्या बेवकूफ निर्मलानं अजून सुद्धा काही पाहिलेली नाही आहे. तू त्या घराच्या कोणत्या रिश्त्यात बनलेली नाही आहेस. हां, रागिनी त्यांच्या घरात आली होती तर तिथे एका रिश्त्यात बनलेली आहे. ते तिच्या जिजाजीचं घर, तिच्या बहीणचं घर आहे, ती तेथे हक्काने ते राहत होती. हां, आणि ती गाडीवर बसून गेली नव्हती, मी तिथे उभी होती. मी साक्षी आहे ह्या गोष्टीची की आदित्याने तिला म्हटलं, हां रागिनी तुम्ही चला म्हणे माझ्या गाडीवर बसून. रागिनी सुद्धा नाही म्हणत होती, मी आहे तिथं सैगई करायले. हां, मोठी भादर भादर करू राहिली ना, तू पण तिथं उभी होती. मग त्याला तिने त्याला सोडून दिलं, त्यांनी जबरदस्ती केली, बसा म्हणे बसा म्हणे रागिनीची बसा, म्हणून ती रागिनी बसून तर गेली. हां, तू बिना गोष्टीला विचार करता लोकांच्या घरी आणली, याला बोलू राहिली, हे यांची शराफत आहे. माझ्यासारखी बाई असते ना, तुला अंदर इतकं चापलान झोडलं असतं वा मोनिका, तुला दिल्ली काय कलकत्ता आठवण आलं असतं. हां, तुला एवढं झोडलं असतं मी. What do mean चपलानी झोडलं असतं? कसं झोडलं असतं मला? काढू का चप्पल पायातली, काढू का? हा, हेडगावली का, माजली कशी लक्षी? सो कोळ लोकांना नादी लागायची मला आदत नाही आहे. आणि तमाशा जर करायचा असेल ना, मी दोन मिनिटात गाव जमा करते. रागींचं जिना मुश्किल करीन मी. हां, अवदेसा कोणी काढली? मा माझं लग्न झालं नाही सुद्धा तरी सुद्धा माझा प्रेमी तिथे राहतं. मी प्रेमाच्या नात्याने त्या घरात राहते. हा येडे, हां, पहिले दिमागात जाऊन इलाज कर. हां, तुला राहायला कोणी म्हटलं ग? मला काही घेणं नाही. त्या घरात राहा का तिथे काही कर तू. हां, त्या आधीजीसोबत लग्न कर की नको करू, मला तुझ्याशी काही घेणं नाही आहे. मला माझ्या दिराशी घेणं आहे, मी त्यांच्याशी बोलेल, तुझ्याशी काही घेणं नाही आहे. तू अर्धे कपडे घाल, तू चड्डी घालून घुम, मी तुला काही म्हणणार नाही आहे. पण खबरदार, हां, हे आखरी आणि लास्ट गलती तुझी. तू जर माझ्या दारातमध्ये इथे पाय दिला आणि माझ्या आई वडील, माझी बहीण, माझी आजी, माझ्या माहेरच्या लोकांचा तू अपमान करण्याचा प्रयत्न सुद्धाही केला तर ही गोष्ट लिहून घे माझ्याकडून. तुला सोडणार नाही मी आहे, तुला धावणार आहे की अर्चू काय आहे म्हणून. हां, मी तुला लास्ट वॉर्निंग देत आहे. मी माझ्या आई वडिलांचा मा अपमान, माझ्या बहिणींचा अपमान, माझ्या आजीचा अपमान मी काही सहन करणार नाही आहे. कारण की माझे घरचे तुमच्या कोणत्याही कार्यातनी किंवा कोणत्याच हस्तक्षेप करत नाही किंवा तुमचं नाव कुठे घेत नाहीत, तर मी मा सहन करणार नाही. तुला सांगून देत आहे, हे झिपरे केस, हे कोमल कोमल कला आहेत ना, हे लटा सुलझेल काय माहिती तुया. आणि माया जर नांदी लागशील तर मी हा मग एकदम रगे बास. हा त्या हाताचे दोन तुकडे करून काही मोडीन ना सांगता येणार नाहीये, सांगून देते तुला. हा माया वाई लागू नको, माया घरच्यांच्या वाई लागू नको, तर माझ्यापेक्षा खराब वाईट वाईट कोणी पाहिली नसेल तू, समजली ना? मी शांत तेवढीच आहे ना, पण माझ्या परिवारावर आच आली तर मी ह्या रूपात येणार तुझ्यासमोर, माझा तुला सामना करावा लागणार आहे. हां समजली की नाही? माझी बहीण माझ्या घरी येणार आणि कोण रोखते माझ्या बहिणीले मी पण पाहते. माझी सासू रोखते का माझी ननद रोखते, पाहते मी बी कोण येते समोर माझ्या तर. हम्म, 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 हम्म. हा घरचा पावर आहे ना, घरचा पावर आहे ना. हा म्हणजे आई वडील आहे तिथे, बहीण आहे, मी एकटी उभी आहे, निर्मला आत्याबाई नाजूका इथे आहेत नाही ना, म्हणून हा जोर दाखवत आहे ना तू अर्चना, तू म्हणून जोर दाखवत आहे ना. हा घरी दाखवून एवढा जोर. ए भयदार तोंडे, मी काय भेतो का कोणाले? हा येते ना घरी येते आणि सगळ्यांसमोर ते उधळायला भेणार नाही आहे म्हटलं, पण माझ्या गावात माझ्या दारात उभी आहे ना तू, तुला इथून जाऊ देणारी नाही आहे मी. चपला आणीन तुला आता, समजलं ना? आता एक गलत शब्द, एक गलत शब्द तू काढून दाखव माझ्या बहीणबद्दल, माझ्या आईबद्दल, माझ्या बाबाबद्दल.
बाई अर्चू, राहू दे ना बेटा, राहू दे ना.
नाही नाही काका, खूप मस्ती आली हे. हा हिची मस्तीच जिरो तुम्ही आता. एक शब्द, एक शब्द काढून दाखव तू. तुला नाही पाहायची चप्पल काढून तुझे केस मोडून माड करून नाही तुला घरी तुला मारत नेलं ना वा तर नावाची अर्ची नाही मी. हा तू कर, काढ शब्द तोंडातून काढ. अगं बाई मोनिका, नाही नाही बाई काही बोलू नको माय, खरंच माय चिटिया कलैया मोडमाड करून फेकून देईन मले. हिच्या डोळ्यात दिसू राहिला बाई ना राग. मी आईले छेडूला बाई, हिच्या घरी आली, हिच्या मायबापाला बोलली, हे सहन नाही करणार माय. मला वाटलं हे गरीब आहे सहन करीन, मी किती टोचमार करीन सहन करीन, हे सहन करणार दिसत नाही बाई. हे नाजूक असं सासूले मला झुळणारी दिसते. हां नाही नाही बाई, गावात तिनं मारत नेलं मले तर लय बेजतीच बेजती होईन माई. नाही नाही मोनिका, तू इज्जत त्या हाती आहे, इथून पळ काढ बिचारे, नाही तर हे तुला काही झोडल्याशिवाय राहणार नाही अर्चना, लय रागात दिसायली माय.
बरोबर बोलली महिनात, बरोबर नाही बोलली काय?
आजी राहते ना, तू पण बोलू नको ना. आया अर्चू काही मारून देणार हिला, घरी जाऊन आणखी प्रॉब्लेम होणार यांच्या घरी. यांच्या घरची जरी झालं तरी पाहुणी नाही ना ते म्हणतात. आयदेजीला पण राग येऊन जाणार की वहिनीनी हिला काढलं पकडून. अर्चू राहू दे ना, जाऊ दे ना.
हो हो बाई, जाऊ दे बरं, जाऊ दे तिले, आम्हाला काही गेले शिकवे नाही बाईच्यापासून. अर्जू बेटा जाऊ दे, आम्हाला काही घेणं देणं नाही. हां, जशी जशी सोच असते ना तो तसाच वागते आणि तसेच गुन्हा दाखवते. याच्या घरची सोच अशीच असेल की मुलगा आणि मुलगी गाडीवर बसतात तर काही ना काही असते, मुलगा आणि मुलगी एकामेकाशी बोलले तर काही ना काही त्यांचं असते. हे यांची पर्सनल सोच आहे, आपल्याला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही याची गोष्ट कोणती ऐकली पण नाही, आमच्या मनावर आम्हाला काही वाटलंही नाही, कारण आम्ही त्या गोष्टी केल्याच नाही तर आम्हाला काय कायले वाटेल. आम्हाला आमच्या मुलीवरती आणि त्या देरावरती पूर्ण विश्वास आहे. हिचं काय आहे?
बघलं का, हे आहे आमचे संस्कार. हां माझ्या घरच्यांचा तू अपमान केला तरीसुद्धा माझ्या घरच्यांना तुला इज्जत दिली. हां याला म्हणतो आमच्या गावाची प्रथा आणि परंपरा, हे आहेत आमचे संस्कार. हां शेणात आम्ही दगड मारला ना शेण आपल्यावरती उडते, ह्या गोष्टी आम्हाला समजतात. तू एका प्रकारचा शेण आहे, त्यावरती गोटा जर मारला ना आम्ही तर गंदगी आमच्या अंगावर उडणार आहे, हे आम्हाला माहिती आहे गोष्ट.
अर्जू काय बोलत आहे तू? मला काय शेण म्हणताय का? हो तुलाच म्हणत आहे मी, तू शेणच आहे एका प्रकारचं, तू एक प्रकारची गंदगीच आहे. हे काय हे अर्धवट कपडे घालून, नंग कपडे घालून घुमते गावामध्ये, नाही पाहणारे तुझ्याकडे पाहतात. हां हे काय वर्तन आहे का राहण्याचं? त्या आधीला काय दिसलं तुझ्यामध्ये की तुला पसंत केलं? हां हे केस चार कट मारून, हे कपडे, हां पाय हिल आणि काय टांगा दिसायला पुऱ्या, याला तू याला काय सभ्यता म्हणतो का? मुलगी तर ते असते. हां बघ लग्नाआधी आमची रागिनी बघ, हां किती सुलझेलेली आहे, लांब लांब केस, हां एवढं मोठं हे सलवार कुर्ता घातलेला, हां लहानशी टिकली, गळ्यात हार, हातात बांगड्या, साधारण सिम्पलिटी, याला म्हणतात सुंदरता. सुंदरता ही रंगानं नसते, गुणानं असते, हां कर्तव्याने असते आणि संस्कारानं असते. आणि तू बघ फक्त रूपाले गोरी आहे पण मन किती काळा आहे आणि किती नालायक आहेस तू. एक संस्कार नाही आहे. मोठ्यांसंग कसं बोलायचं, आदर सन्मान कसा करायचा, तोच आदर सन्मान आमच्या पोरी इकडून शिकून घे. हा तुला समजेन तरी. मला लेक्चर देत आहेत गावचे गवार कोणी काढले, मला काही घेणं देणं नाही आहे. हे तेवर आणि हे दाखवणं, हे झुलपे गिलपे हे देवर्जील दाखवत जाय. ह्या झुलपे त्यांच्यापर्यंत सीमित ठेव. माझ्या घरावरती या झुलप्यांचा साया येऊ देणार नाही मी. हे झुलपे कापून फेकून देईन आणि चुक चुकन चुक चिकन चुक चिकन कलाय आहे तर त्या नाजूकच्या काकडीसारख्या याला कटा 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 काटून टाकीन कलाय आहे. खबरदार माझ्या घरात आली, माझ्या घरी आली तर या गावात बी दिसली ना तर पाय जाऊन तू. हा तुला कांडल्याशिवाय राहणार नाही, सांगून राहिली. तुझे नाव असेल मोनिका तर माझ्या नाव आहे अर्चना, लक्षात ठेव. हा गाठ मायाशी आहे मग तुझी अर्चनाशी, समजलं ना? या काना नाही का त्या काना नाही. स्टुपिड वुमन, मला काही करावं लागत नाही. चला तिकडं व्हा तिकडं, मला जाऊ द्या. आल्या मोठ्या गावचे गवार कुणीकडले. काकू बघा बघा कशी गेली पळत हे. हा गावचे गवार बोलून गेली आपल्याला. पाहू दे पाहू दे फाटली तिची. आ मोनिका ये इकडं. आ मोनिका तुला दाखवतो चपलीचा मार कसा असते तर. नाही नाही बाई ना लय मस्तावली हे. हिच्या मांगा आता बसा लागीन आता मले बी. हे हिचा पता लावा लागीन काय आहे बला हे तर, या बलाले काढून फेका लागीन तुमच्या घरातून. हो हो काकू, ही भला मला काही सुधी दिसत नाही म्हटलं. हा, खूप षडयंत्र घेऊन आलेली आहे आमच्या घरामध्ये. माझ्या घरचे तिला पागल झाले. आमची बुढी आणि आमची ननद हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये जातो, नाजूकाला हिरोईन बनवतो. हा हिच्या गोष्टी ऐकून मला नाही वाटत बाई ही अमीर असेल की काही असेल म्हणून. काकू काही ना काही गडबड आहे. अर्जू गडबड नाही, शंभर टक्के गडबड आहे. हां काकू I am sorry. हां माझ्या घरच्या सदस्याचाच कोणीतरी हे आलेलं आहे, यांनी तुमच्या घरी येऊन तमाशा केला. मी हात जोडून काकू काका आजी तुम्हाला माफी मागते. तिने तिने मागितली पण मी तुम्हाला माफी मागते.
नाही व बाई अर्चू, आम्ही तिला काय लगीन तो माय तिच्या गोष्टीचं काय अजून फेकलं आहे आम्ही काढून, तिला काय मानू आम्ही? हं तुझ्या माहेरातून आली असेल तर काय झालं? हं आम्हाला काय घेणं देणं नाही हिचं. आता पहिली बार होतं म्हणून आम्ही काही बोललो नाही. हां आता तिला दाखवू आता आली तर डबल.
काकू, काही काळजी करू नका, तिला यायचा चान्सच नाही भेटेल. हिची सुट्टी करतो मी आता. शांता काकू आणि मी मिळून हिचा बंदोबस्त बसवतो आम्ही आता. हो हो बाई, खूप कानाच्या वर चालली म्हटलं. हां हां त्या पुष्पा संघ बी टोले घेतले माईनं, तिचाही किती अपमान केला. हां, त्या दिवशी मागायची काढून दिले, चांगली झुनकली होती, पण हे मला थोडी जास्तच दिसायली माय. हे हिचं भूत काय लागते घरातून, हिच्यावर ध्यान द्यायला लागते हो माय आता. हां, बस झालं हिची नाटकं मोनिकाचे, आता मोनिकाची हकालपट्टी करायला लागते.
हो हो माय, लय भांडाय दिसते हे, काढायला लवकर. पोरी, हे पो हे पोरगी जेवढी तू आपल्याला मासूम दिसत आहे चेहऱ्यावरून तेवढी आहे नाही, काहीतरी खूप मोठं गुपित घेऊन आलेली आहे तुमच्या घरामध्ये. हां, ह्या अवदेसाला लवकर घरातून काढा.
हो हो काकू, तुम्ही काळजी करू नका. आता ह्याच एक माझा मुद्दा आहे, हिला बाहेर काढायचा. हां, काहीच काळजी करू नका.
बरं बरं माय, चल ये. आली ना शांताबाई, या चाय घे करा बाई, आला तर या घरात या.
नाही नाही बाई, आता अर्चू निघाली ती एकटी माय, ऑटो भेटे नाही, काय भेटे नाही, दोघी जणी आलो मग आम्ही. हं, सोबती कोण नव्हतं. मॅडम पाय संध्याकाळी झालीच ना, मॅ म्हटलं माय पोरगी एकटीला पाठवावं काय, एकटीच निघाली ती माय. मला आजीचा फोन आला, कोणती मोनिका चोनिका आहे म्हणे, तुमच्या घरून आली म्हणे, बाई माझून करून आली म्हणे, माय आमच्या घरात नाही म्हणे. हां, जसं आजीचा फोन आला तशीच तर निघाली बाई. प्रेमजीला फोन केला, प्रेमजीने काय उचलला नाही. म्हटलं बापा रे, कोण वाट पाहिन म्हटलं, कर कर निघाली ना मी. म्हटलं ऑटो पाहतो डायरेक्ट जातो म्हटलं माझ्या माहेरात नाही. हिची आवडी अवकात मा काका काकूले बोलीन. हो बाई ना, मग दिसली मला सगळं असं सांगितलं. मोनिकाचं जसं नाव घेतलं ना, माई तशीच जीवावर आली. म्हटलं चल म्हटलं माई मी येतो संग, एकटी काय जातो, एक से भले दो.
शांताबाई लय चांगले आहे माय तुम्ही. हां, लय धन्यवाद म्हटलं बापा तुमचा, मा पोरीला एवढी साथ देता तुम्ही, लय लय धन्यवाद बापा.